ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता ते तुम्ही हिंदू नाही हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही म्हणून शब्दाचं कसं फिरवा फिरवी करायचं हे नॅरेटिव्ह तयार करतात पण लोकांनी त्याला भीक घातली नाही आता हे तिनकेकूट का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो हे आमच्या राहुल गांधी भाजप शहर आणि असे पोस्टर शहरभर लावलेले आणि भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो ते मर्डर त्याचा करणार त्याला विचारा तुझं वागणं काय नंतर फिर तू फिरू शकतो का एकटा असा तू नाही फिरू शकत तुझी कधी तू मरशील माहिती आहे कारण तुझे कर्म तशी करायचं का संरक्षण घेऊन फिरतात बॉडी आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला मला असं वाटतं की पुण्याची संस्कृती आहे अशा पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन बोलणं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा काँग्रेसच्या शहराच्या अध्यक्षांनी आमच्या कर्माची चिंता करणं हे म्हणजे एखाद्या दारू पिणाऱ्या व्यसनमुक्तीवरती भाषण करण्यासारखं आहे तीस पस्तीस वर्षे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत संघाच्या संस्कारात इथपर्यंत आलोय त्यामुळे कर्म काय करायचे का हे तुम्ही आम्हाला शिकवण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये मला असं वाटतं की जनता त्यांना योग्य पद्धतीने उत्तर देईल अरविंद शिंदेना आज आम्ही जे राहुल गांधींवरती टीका केली त्यांच्यावरती टीकात्मक अशी ही पोस्टर लावली ते त्यांना झोमलेलं दिसतंय त्यांच्या नेत्यावरती केलेली टीका कारण त्यांनी हिंदू धर्माचा अपमान केलाय आणि हिंदू धर्माचा अपमान केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कोणीही स्वस्थ बसणार नाही त्यामुळे त्यांनी आमच्यावरती जी टीका केली हिंदू धर्मियांवरती त्याला प्रत्युत्तर आम्ही दिले आज अरविंद शिंदेचा पोल मला असं वाटतं की आहे वा आणि त्याच्यातनं त्यांनी ते विधान केलं त्यांच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये विधान केलं तसंच काहीतरी चर्चेमध्ये यावं माध्यमांसमोर काहीतरी पराळायचं आणि चर्चेत यायचं हेच अरविंद शिंदेनी पुण्यात केलं